विकृत व्यक्ती राहूशी जोडलेली असते. तुमचं घर उद्ध्वस्त करणारी ऊर्जा ओळखा. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो राहूशी निगडीत विकृत व्यक्ती त्यांच्यापासून स्वतःचं रक्षण कसं करायचं? कधी तुम्ही एखाद्या व्यक्तीला भेटलात आणि काही वेळानंतरच मन अस्वस्थ झालंय, घरात ताण निर्माण होतो, झोप लागत नाही आणि सगळं काही जड वाटू लागतं, तर समजा तुम्ही राहूशी निगडीत विकृत व्यक्तीच्या संपर्कात आला आहात. राहू ग्रहाचा स्वरूप पाहिला तर राहू म्हणजे भ्रम, मोह, फसवणूक आणि लालसा. तो सत्य लपवतो आणि असत्य आकर्षक बनवतो. राहूचा प्रभाव असलेली व्यक्ती बाहेरून सभ्य पण आतून नियंत्रक, स्वार्थी आणि विषारी ऊर्जा असलेली असते. विकृत व्यक्तीचे हे पाच गुण तुम्हाला नक्की दिसतील. नेहमी दुसऱ्यांवर दोष टाकणे. कधीही मी चुकलो, मी चुकले असं म्हणत नाही. त्यांचं वाक्य नेहमी असतं, सगळं तुझ्यामुळे झालं. गोड बोलून मनावर नियंत्रण मिळवणं. सुरुवातीला ते खूप गोड, समजदा समजूतदार वाटतात, पण नंतर हळूहळू अपराधीपणा आणि भीती निर्माण करतात. लोकांमध्ये भांडण लावणं, घरात फूट पाडणं हा त्यांचा मुख्य खेळ असतो. ते एका व्यक्तीला दुसऱ्या विरुद्ध उभं करतात. तुमचं यश सहन होत नाही. तुमचं आयुष्य पुढे गेलं की त्यांना अस्वस्थता येते. ते लपून तुमच्या वाटेत अडथळे आणतात. नकारात्मक स्पंदनं. त्यांच्या आसपास गेलं की अंगावर जडपणा, थकवा किंवा चिडचिड जाणवते. ही राहूजन्य दूषित ऊर्जा असते. अशा व्यक्तीमुळे घरावर आणि आयुष्यावर कसा परिणाम होतो तर सतत वाद, अविश्वास आणि गैरसमज वाढतात. घरातील लोक आजारी पडतात, मन कटू राहतं, पैशाचं नुकसान, नोकरीत अडथळे, नात्यात मतभेद हे देखील खूप निर्माण होतात. तुमचा आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता देखील हरवते. राहूजन्य व्यक्ती तुम्हाला स्वतःबद्दलची शंका निर्माण करते आणि हाच तिचा सर्वात मोठा विजय असतो. जर अशी व्यक्ती तुमच्या जवळच असेल तर काय करावे? सीमा ठेवा मित्रांनो. ती व्यक्ती घरात असली तरी तिच्या बोलण्याला भावनिक प्रतिसाद देऊ नका. कमीत कमी संवाद ठेवा. तिचं वर्तन बदलण्याची अपेक्षा करू नका. मानसिक शील्ड तयार करा. दर सकाळी डोळे मिटून मनात म्हणा, मी माझ्या ऊर्जेच्या प्रकाशात सुरक्षित आहे. कोणतीही नकारात्मक शक्ती मला स्पर्श करू शकत नाही. घर शुद्ध करा. शनिवार रोजी कापूर, लवंग आणि गुगल जाळा. पाण्यात मीठ आणि गुलाबजल घालून घर पुसा. काळं मीठ दरवाजाजवळ ठेवा आणि पंधरा दिवसांनी बदला. राहू शांत करण्याचे उपाय. शनिवारच्या दिवशी काळ्या कुत्र्याला अन्न द्या. तिळाचं दान करा. ओम राम राहावे नम हा मंत्र सत्तावीस वेळा म्हणा. क्रिस्टल संरक्षणासाठी तुम्ही राहूजन्य ऊर्जा शोषण्यासाठी खालील क्रिस्टल्स वापरा. मित्रांनो, BlackTourmaline नकारात्मक ऊर्जा थांबवते.
हेमॅटाइट मानसिक नियंत्रणापासून संरक्षण देते. स्मोकी क्वार्ट्ज मन शांत ठेवतो. ही तिन्ही एकत्र राहू शांती ब्रासलेट म्हणून घातली तर अधिक उत्तम. शारीरिक अंतर शक्य नसेल तर ऊर्जात्मक अंतर ठेवा. जवळ राहत असाल तरी मनात अंतर ठेवा. त्यांच्या वर्तनावर प्रतिक्रिया न देता शांतपणे निरीक्षण करा. शांतता हा सर्वात मोठा शस्त्र. स्वतःची ऊर्जा वाढवा. रोज दहा मिनिट ध्यान करा. जप, प्रार्थना आणि सकारात्मक वाचन करा. चांगल्या लोकांशी संवाद करा. राहूजन्य लोकांपासून दूर राहा. मित्रांनो, हे लोक तुम्हाला गिल्ट ट्रॅपमध्ये अडकून स्वतःच्या भावना तुमच्यावर लादायचा प्रयत्न करतात. त्यामुळे ह्या लोकांवर विश्वास ठेवू नका. मित्रांनो, हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.